महाराष्ट्राचा भाग या फडामध्ये नाचतोय बोला अशी तगडी कुस्ती सिकंदर शेख पैलवा अहो पंजाब हरियाणा या ठिकाणी जाऊन अनेक मल्ला आसमान दाखवला हो प्रीतपाल फेगोडा अशा महान पैलवाला आसमान कितीतरी अल्टो गाड्या कितीतरी काय ठार गाडी बुलेट गाड्या ऐका भांडरावडचे सरपंच साठी जण जणांना टाळ्या वाजवा त्यांच्या सरपंच पदामुळे कुस्ती सगळ्याला त्यांच्या नावासाठी एकदा सगळे आलेले गावकऱ्यांनी टाळे वाजवा भाई किती ना तुमच्या कुस्तीवर पाच हजार परत पाच हजार आपल्याकडे साडेतीन लाख रुपयाची कुस्ती अजून पाच हजार

तर पंजाब केसरी बंटी सिंग प्रदान केलेला थंड पोरगा अशी तगडी कुस्ती आणि एक अध्यक्ष धर्म प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे या काही कामानिमित्त निमित्त कुस्ती मैदानाला उपस्थित नाही पण सरपंच साहेबांना त्यांनी मेसेज दिला आणि तगडी कुस्तीला अशी सुरुवात झालेली आहे कशी ऐकता घर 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 कुस्ती चालू झाली माधुळा पूर्वीची शांतता हा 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 तगरी कुस्ती अरे पंजाबचा पैलवान अर्जुन कुस्ती दिली या कुस्ती मैदानासाठी तसं तर महाराज केसरी कुस्ती स्पर्धा तोंडावर आलेली आहे पण गावकऱ्यांच्या साहेबांच्या अग्रस्त कुस्ती नाकारता आलीच नाही देव देखपाळ ही कुस्ती जर ती बसता बरोबर आहे का नावं बसता आणि परत कुस्ती सिकंदरचे चाहते हर सिकंदर प्रेम करणारी मान्यवर इथं उपस्थित आहे परत तीच कुस्ती आकारात आलो आहे आता बुद्धी आणि चपल चित्ता लंबे रेस का घोडा सिकंदर शेख तो हल्ला धुडकतो अशी तगडी कुस्ती टाचणी पल्ली तर आवाज आवाजी एवढी शांतता लागली ला। कुस्ती कुस्ती मैदान कुस्तीम हे का भंडारवाडी का तुम्ही खरोखर भाग्यवाना आणि उघडे ठेवा कुस्तीकर बघाव्या तर आनंदात वंचित राग उजवा गुडघा खडा करून खांबा सारखा उभा असणारा सिकंदर शेख चाणक बुद्धीने लढतो दोन टायटल चे खिताब खात्यामध्ये जमा कितीतरी गटेत आम्हाला थार गाडी अल्टो गाड्या कितीतरी बुलेट गाड्या घरी त्याला असमान दाखवणारा सिकंदर शेख आज सगळ्याला समोरून दर्शन झालं त्या पोराचं आणि तेवढा तोला मला बंटी सिंग पंजाब केली बोलतोय बंटी सिंग काही होऊ शकत कुस्ती बघा आणि एवढी से लोप त्याचा वेलो गेला गगनावरी मोगरा फुलेला फुगला आज खऱ्या अर्थाने गेले पंधरा दिवस झाले कुस्तीचं मैदान होण्यासाठी झटणारी माणसं खांद्याला खंद्या लावून काम करता आणि त्याच फळ खऱ्या अर्थानं आज भेटत मकसुदबाई पाच हजार रुपयाचं इनाम लावलंय अजून कोण दानशूर माणसं कुस्तीवर प्रेम करणारी इनाम जाहीर करा गडबड गोंधळ करू नका ढाकणे साहेबांची एंट्री आकाड्यावरती झालेली आहे सोनारोचा लागते असे ढाकणे साहेब भंडाने साहेब आणि ओ हो घर घर किल्ली तुड उठ खरं किट वर एकदा समोर गुरगुरायला लागले बंटी सिंग देखील कमी ना अनेक तुल्य बल पडल्याला असमान दाखवलेला आहे आणि सिकंदर सक्तर सर्व परिचित असणार आणि परत निकाल करण्याचा प्रयत्न ओ हो हो मजबूत केला प्रेक्षकांचा हो पाठीमागे डुबून गेला सिकंदर शेख पैलवाना कब्जा मजबूत केला भातेतले भान काढण्याच काम चालू आहे खोटा दिला दर्शन आकाड्यावरती लढतोय कब्जा मजबूत किस्सा भरण्याचा अटोक प्रयत्न पाय पायगिस्सा